मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत घरच्या गावरान गाईच्या साईपासून गावरान तूप. तर यासाठी आपण आता साहित्य घेतलेलं आहे. ही साय काढून घेतलेली आहे दुधामधली. त्याच्यानंतर तूप बनवण्यासाठी यामध्ये तुळशीचे 9-10 पानं घेतलेले आहेत. आणि आता आपण ही साधी सोपी गावरान पद्धतीची रेसिपी आहे, पण खूप टेस्टेड असं तूप तयार होणार आहे याच्यापासून. तर आता आपण बनवूया अगदी 5 मिनिटाच्या आतमध्येच या गाईच्या साईपासून गावरान तूप. तर आता आपण गॅस पेटवून घेऊया. गॅस पेटवला आहे, कढई आता गरम होत आहे. तर कढई गरम झालेली आहे आपली. आणि आता आपण ही साय, आता ही साय या कढईमध्ये असं टाकून देणार आहोत चमच्याच्या साहाय्याने. ही साय आपण आता कढईमध्ये टाकलेली आहे आणि आपण याला आहे ना असं मीडियम गॅसवर आहे ना हिला गरम करून घेणार आहोत. आपल्याला साधारण याला 10 ते 15 मिनटं लागणार आहे. तर आता ही साय आता हळूहळू पगळायला सुरुवात झालेली आहे. हिला आपण थोडंसं हलवून घेऊया. तर आता या कढईला आहे ना थोडीशी उकळी आलेली आहे मित्रांनो. तर या साईमध्ये जे पाणी असतं ना ते जळायला थोडा टाईम लागतोय. तर त्यामुळे आपण याला आहे ना या साईला असं एक 10 मिनटं तरी आपल्याला आहे ना उकळून द्यावं लागणार आहे. तर आता आपण याला उकळून देत आहोत आणि सारखं याला आहे ना असं अधूनमधून हलवत राहायचं, म्हणजे मग खाली ना ते कढईला लागणार नाही. तर मित्रांनो, आता आपण ह्या साईला 10 मिनटं उकळून पूर्ण झाले. आता यापासून छानसं असं तूप आहे ना सुटलेलं आहे आणि त्याचा वास पण आता एकदम घमघमीत असा वास सुटलेला आहे मस्तपैकी. आता त्यामध्ये आपण आहे ना तूप तयार करताना त्याच्यामध्ये ना हे तुळशीचे आहे ना 5-6 पानं टाकणार आहोत. त्याचा तडतड असा आवाज झाला की आपण समजायचं आता यापासून आहे ना तूप वेगळं झालेलं आहे. तर आता हे तुळशीचे पानं आपण याच्यात मिक्स केलं आहे. याला 1-2 मिनटं आपण आता उकळून देणार आहोत.
थोडासा तडतड तडतड आवाज आता याचा ऐकू आलेला आहे. तर साईपासून तूप आहे ना वेगळं सुटलेलं आहे. आता याला अजून आपण 1-2 मिनटं उकळून देऊ. आपलं तूप तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करू आणि याला आहे ना 5-10 ते 10 मिनटं गार होऊन देऊ आणि नंतर गाळून घेऊ आणि एका बरणीमध्ये गाळून ठेवू. आणि याचा उपयोग आपण शिरा बनवण्यासाठी, काही फराळाचे पदार्थ बनवण्यासाठी, कोणत्याही स्वीट पदार्थामध्ये या गावरान तुपाचा उपयोग आपण करू शकतो. तर मित्रांनो, आता आपण हे तूप तयार केलेलं आहे. तर आमच्या shiva dada recipe या चॅनलला मित्रांनो तुम्ही जरूर सबस्क्राईब आणि लाईक करा, ज्यामुळे पुढचे व्हिडिओ आपल्याला सहजरित्या पाहण्यात भेटतील. धन्यवाद.